सर्वांना नमस्कार. मित्र हो, लिव्हर खराब होण्याचं प्रमाण सध्या वाढत आहे. हे कोणत्या चुका केल्यामुळं लिव्हर खराब होत असतं? कारण बऱ्याच जणांचा असा समज आहे की फक्त दारू पिणाऱ्यांचेच लिव्हर खराब होते, परंतु अशा रुग्णांची संख्या वाढत आहे आणि ते आम्हाला विचारतात की या तर व्यक्तीला तंबाखूचं व्यसन नाही, सिगारेटचं नाही, गुटखा खात नाही, दारू पित नाही, तरी पण हे लिव्हर खराब कसं होतं? तर याची जी इतर कारणं आहेत, हे तर कारण एक महत्त्वाचं आहेच, परंतु त्याच्यासोबत जी इतर कारणं आहेत ती कारणं कोणती आहेत हे आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं, लिव्हर हा आपल्या पोटातला सगळ्यात महत्त्वाचा पचन संस्थेचा अवयव आहे. आपण जे अन्न खातो, जे आपण आहार घेतो, त्या आहाराचं पचन करणं, शोषण करणं, व्यवस्थित त्याचं मेटाबॉलिझम करणं, सगळ्यात महत्त्वाचं काय, चाळणी करणं ज्याला म्हणतो आपण, की आपल्या पोटातलं जे आपण खाल्लेलं असतं ते सगळं खाल्लेलं काय चांगलं आहे, कोणतं शोषून घ्यायचं, कोणतं रक्तामध्ये पाठवायचं आणि कोणतं निकामी आहे ते बाजूला काढून ते बाजूला फेकून द्यायचं किंवा शरीराच्या बाहेर काढून टाकायचं. हे जे काम असतं हे लिव्हरचं मुख्य काम आहे. म्हणून लिव्हर जर बिघडलं तर त्या व्यक्तीचं आयुष्य संपल्यासारखं जमा होतं, कारण लिव्हरला तितक्या लवकर बदलता येत नाही, लिव्हरला तितक्या लवकर दुरुस्ती पण जास्त करता येत नाही. म्हणून लवकर लक्ष दिलं पाहिजे आणि या ज्या चुका आहेत की ज्या कोणत्या चुका झाल्यामुळे लिव्हर खराब होतं त्या टाळल्या पाहिजे. आता सगळ्यात जे दारूच्या व्यतिरिक्त इतर ज्या चुका आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची चूक आहे की जास्त गोड खाणं. सगळ्यात जास्त गोड खाल्ल्यानं काय होतं की तुमच्या रक्तातली साखर वाढणार. साखर वाढली की काय होतं, त्याचं रूपांतर जेव्हा रक्तामध्ये साखर जास्त होते त्याला काय म्हणतो आपण, त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं. म्हणजे काय, म्हणजे लायपोजेनेसिस, म्हणजे चरबी तयार होणं, कशापासून, ग्लुकोजपासून. हे शरीरामध्ये एक मेटाबॉलिझम असतं. जसं आपण म्हणतो की जास्त चरबी जमा झाली तर तिचं पण रूपांतर साखरेमध्ये होत असतं, परंतु जर जास्त साखर झाली तर त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं आणि ही चरबी लिव्हरमध्ये जेव्हा अडकून बसते, जसं आता ते लिव्हर एक चाळणीचं स्वरूप आहे, पण हे चाळणी करत असताना त्याच्यामध्ये जर ते अडकलं चरबी तर मग हे चाळणी किंवा ते गाळणी जी आहे ती व्यवस्थित होत नाही आणि ही जर व्यवस्थित नाही झाली तर मग लिव्हरचं कार्य चांगलं चालणार नाही. आणि पुन्हा काय होतं की जसजशी चरबी जास्त जमा होईल, आधी काय म्हणतो आपण ह्याला Fatty liver म्हणतो, आणि हे जास्त जमा होऊ लागली की काय होतं, ते पेशींना मारायला लागतं. लिव्हरमधल्या नवीन पेशी तयार व्हायचं प्रमाण कमी होतं, कारण ह्या चरबीचा जो दबावमध्ये वाढतो याच्यामुळं काय होतं की ह्या पेशी मारतात आणि त्याची जागा तंतुमय किंवा फायब्रस टिश्यू यानं घेतली जाते आणि मग याला काय म्हणतो आपण, Cirrhosis liver. नंतर ही स्टेज तिकडे जाते. तर ही अशी स्टेज नाही झाली पाहिजे, म्हणून लवकर आधी काळजी घेतली पाहिजे, गोड जास्त नाही खाल्लं पाहिजे.
तसंच दुसरा चूक आहे की तेलकट किंवा फ्राईड जे असतं, तळलेलं, साठवून ठेवलेलं, डब्बा बंद, पाकिट बंद, ज्याला मीठ भरपूर लावलेलं आहे, साखर भरपूर आहे, तेलातून तळलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की जेव्हा तेलातून तळलं जातं तेव्हा त्या तेलाचा जो उकळल्याचा पॉईंट असतो, ज्याला स्मोक पॉईंट म्हणतात ऑइलचा, हा जो ते क्रॉस होतो बऱ्याच वेळेला आणि तळलेलं तेल बऱ्याच वेळेला पुन्हा पुन्हा वापरलं जातं, रिपीटेडली ते वापरलं जातं आणि ते अतिशय धोकादायक आहे. जेव्हा तेल गरम केल्यानंतर त्याच्यातून धूर निघाल्यासारखा बाहेर निघायला सुरुवात होते, त्याच्या पुढचं तापमान म्हणजे ते अक्षरशः विष निर्माण करत असतं असा त्याचा अर्थ होतो. आणि हे जेव्हा चरबीमध्ये जाते, तेल म्हणजे चरबीच आहे ॲक्च्युअल, कॅलरीज तर जास्त जातातच, कारण एका ग्रॅममध्ये तेलाच्या 9 किलो कॅलरीज असतात. मग एवढ्या कॅलरीजमध्ये गेल्यानंतर हे चरबीमध्ये गेल्यावर जशी शरीरामध्ये साठते तशी ही डायरेक्ट लिव्हरमध्ये सुद्धा जमा होते. म्हणजे साखरेकडून गोडकडून तयार झालेली चरबी असेल किंवा डायरेक्टमध्ये गेलेली चरबी असेल, ही जर चरबी जमा होऊ लागली लिव्हरमध्ये तर ती पण पुन्हा Fatty liver आणि पुन्हा Cirrhosis liver आणि लिव्हर खराब व्हायला कारणीभूत ठरते. म्हणून ही दुसरी चूक आहे. पहिली महत्त्वाची चूक गोड जास्त खाणं, दुसरी चूक आहे की तेलकट, तुपकट किंवा फ्राईड हे जास्त खाणं. याच्यानंतर तिसरी जी चूक आहे ती आहे व्यायामाचा अभाव. आता या तीन गोष्टी आहेत. आपण जे पाहतो व्यायामाचा अभाव म्हणजे काय होत असतं की शरीरामधील जे विषारी घटक असतात ते बाहेर काढून टाकण्याकरता व्यायाम हा खूप चांगला एक घटक आहे, तो खूप चांगला मार्ग आहे. परंतु आजकाल काय झालं की काही लोकांना अवेअरनेस आलेले आहे, परंतु अपुरा व्यायाम सुद्धा जास्त फायद्याचा नाही. पुरेसा व्यायाम केला पाहिजे तुमच्या प्रकृतीप्रमाणे. आपण जे म्हणतो की एक तासभर दीड तास हा व्यायाम केला पाहिजे. हा व्यायाम तुम्हाला धाप लागली पाहिजे, थोडासा घाम निघाला पाहिजे, हे त्याच्यात अत्यंत महत्त्वाचं आहे. तेव्हा या व्यायामाचा फायदा तुम्हाला डिटॉक्स बॉडी करण्याकरता होत असतो. म्हणजे बॉडीतले विषारी घटक कधी निघून जाणार किंवा हे लिव्हर जे आहे मध्ये जी चरबी साठू लागली आहे हे चरबी कधी निघायचं काम होईल बाहेर, किंवा ती वितळून जशी बाहेर निघत असते तशी केव्हा निघणार, जर तुम्ही व्यायाम तेवढ्या प्रमाणात केला, कॅलरीज तेवढ्या बर्न झाल्या तर हे फॅट वापरलं जाईल, हे फॅट तिथं साठणार नाही. परंतु जिथं व्यायामाचा अभावच आहे आणि खाणं हे असं गोड आहे, तेलकट तुपकट आहे आणि पुन्हा व्यायामच करत नाही, हे तीन जर कारणं झाले तर त्या व्यक्तीला दारू प्यायची गरज नाही, त्याला तंबाखू गुटखा सिगारेट बी घ्यायची गरज नाही, तरी पण त्याचं लिव्हर खराब होऊ शकतं. हे तीन जी महत्त्वाची कारणं आहेत याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. नुसतं आपण असं म्हणून चालणार नाही की यानं दारू पित नव्हता, काही खात नव्हता, परंतु कसं काय लिव्हर खराब झालं. तर हे जे तीन दोष आहेत सगळ्यात महत्त्वाचे. आणि आणखी याच्यासोबत एक गोष्ट असते ती म्हणजे तुमची आरोग्यासाठी जी लागणारी दैनंदिनी असते ती तुमची नसते.
म्हणजे काय की तुम्ही वेळेवर झोपणं असेल, वेळेवर उठणं असेल, योग्य आहार चांगला घेणं असेल, फळे, पालेभाज्या, फळभाज्या यांचा तुमच्या आहारात समावेश नसेल तर मग काय होतं, हे पण तुम्हाला त्रास देणार. म्हणजे काय होणार की चांगले घटक तुमच्या शरीरातले कमी कमी होणार आणि चांगले घटक कमी होऊ लागले म्हणजे वाईट घटक मग वाढत राहणार. जेव्हा हे असंतुलन होतं, चांगले घटक कमी होऊ लागलेत आणि वाईट घटक वाढू लागलेत, त्यावेळेला शरीर काय करणार, त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी होणार, इम्युनिटी कमी होणार, त्याच्यातला जे स्टॅमिना असतो तो कमी होणार, लिव्हरकडून जे कार्य व्हायचं असतं ते चांगल्या प्रकारे नाही होऊ शकणार. आणि मग काय म्हणतो आपण त्यावेळेला, या पण कारणानं लिव्हर खराब झालं. मानसिकता हा खूप चांगला एक भाग आहे त्याच्यातला. चांगली मानसिकता असणं आणि तुमच्या बॉडीमध्ये हार्मोन्स चांगल्या प्रकारे स्राव होणं, तरच मग एन्झाईम्स जे असतात तेच पचन संस्थेतले चांगल्या प्रकारे पाझरतील. आणि जर हे एन्झाईम्स पाझरले तरच तुमचं पचन चांगल्या प्रकारे होतं, लिव्हरला चांगल्या प्रकारे कार्य करायला त्याच्या वेळेसच जमतं. आणि जर हे होत नसतील, तुमची मानसिकता चांगली नसेल, तुम्ही सतत टेन्शनमध्ये, निराशाग्रस्त, डिप्रेशनमध्ये, अँझायटी, ताणतणाव याच्या खाली जर राहत असाल तर लिव्हर खराब होण्याचं ते एक मार्ग होऊ शकतो. म्हणजे हे सगळे जे मार्ग आपण चर्चा करत आहोत हे ज्या व्यक्तीमध्ये आढळतील, म्हणजे जास्त गोड खाणं असेल किंवा जास्त तेलकट तुपकट खाणं असेल, पुन्हा व्यायामाचा अभाव असेल, तसंच अयोग्य आहार हा जास्त प्रमाणामध्ये असेल आणि तुमची मानसिकता, तुमची जी दैनंदिनी आहे ही जर तुमची आरोग्यदायी नसेल तरी पण तुमचं लिव्हर खराब होतं. तर या चुका नाही केल्या पाहिजे. आणि आता याच्यासोबतच एक आणखी महत्त्वाची चूक आहे, तिला दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही, ती म्हणजे व्यसनांच्या आहारी गेलेल्या व्यक्ती. त्याच्यामध्ये लिव्हरसाठी सगळ्यात पहिलं आहे अतिमद्यपान. Alcohol is very dangerous. म्हणजे लिव्हरसाठी ते खूप अतिमद्यपान करणं हे खूप वाईट आहे. त्याच्यामुळं लिव्हरचं जे डॅमेज व्हायला लागतं हे इरिव्हर्सिबल डॅमेज होतं जसजशा पुढं स्टेप जातात तसे. अगोदर सुरुवातीच्या पहिल्या स्टेजमध्ये रिव्हर्सिबल असतं, त्यावेळेला आपण मागे घेऊ शकतो, परंतु जेव्हा पुढच्या स्टेजमध्ये स्टेज 2, 3, 4 असं जातं तेव्हा त्याला मागं घेता येत. म्हणून आपण काय काळजी केली पाहिजे की अल्कोहोलच्या बाबतीमध्ये अतिमद्यपान नसलं पाहिजे. आणि नंबर 2, हे जे तंबाखूचा कुठलाही प्रकार असेल तर तो प्रकार, तंबाखूचा गुटखा असेल, सुपारी असेल, सिगारेट असेल, बिडी असेल, काही असू द्या, हे अजिबात नाही घेतलं पाहिजे. याचा मुख्य परिणाम अगोदर हृदयाकडे होतो, पण हृदय खराब होऊ लागलं की त्याचा लोड किडनीकडे आणि लिव्हरकडे यायला लागतो आणि पुन्हा हे अवयव खराब व्हायला लागतो. म्हणून हे पण गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. तसंच आता एक गोष्ट आहे की आपण सांगितलं की ह्या चुका झाल्या तर लिव्हर खराब होतो. आता लिव्हर खराब होणे म्हणून मग काय चांगलं केलं पाहिजे हे पण मला बरेच जण म्हणतात की सर डॉक्टर तुम्ही नुसत्या चुका सांगता, अहो पण काय केलं पाहिजे म्हणजे लिव्हर खराब होणार नाही हे पण सांगा ना.
तर त्याच्यासाठी काही अन्नपदार्थ असे आहेत मोजके किंवा लक्षात ठेवण्यासारखे की ते जर नियमितपणानं आहारामध्ये अधूनमधून जरी घेत राहिलं तरी लिव्हर तुमचं जास्त खराब होणार नाही, ते चांगल्या प्रकारे निरोगी राहायला मदत होऊ शकते. आपण तर आधी उल्लेख केलेलाच आहे की वेगवेगळ्या प्रकारची फळं, वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या, वेगवेगळ्या रंगांच्या, वेगवेगळ्या चवीच्या या सतत आहारामध्ये असल्या पाहिजे. त्यासोबत जोडून अत्यंत महत्त्वाचं असं जे आहे की खजूर हा एक भाग आहे किंवा हे एक पदार्थ आहे, त्याच्यासोबतच अक्रोड हा एक पदार्थ आहे. हे खजूर आणि अक्रोड तुम्ही कंबाईन करून खाल्लात किंवा वेगवेगळे खाल्लात तर ते पण लिव्हरचंच आरोग्य चांगलं टिकवण्याकरता मदत करतं, हे लक्षात घेतलं पाहिजे, म्हणून त्याचा समावेश केला पाहिजे. तसंच डार्क चॉकलेट, डार्क चॉकलेटमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात आणि हे अँटीऑक्सिडंट्स काय करतात, फ्री रॅडिकल्सला म्हणजे जे घटक लिव्हरला खराब करणार आहेत त्याला कमजोर करतात. आणि म्हणून हे अँटीऑक्सिडंट्स जे असणारं डार्क चॉकलेट आहे ते पण अधूनमधून थोडं घेतलं पाहिजे. तसेच ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि पिस्ता यांचा पण चांगला फायदा होतो लिव्हरला निरोगी ठेवण्याकरता. तसंच मधाचा दररोज एखादा दुसरा चमचा जर आहारामध्ये किंवा कशाच्या स्वरूपानं तुम्ही घ्या, कोमट पाणी करून त्यात पिताना त्याच्यामध्ये टाका, थोडं लिंबू जसं टाकतो आपण त्याच्यासोबत हे टाका आणि तसं करून प्या, त्याचा पण फायदा लिव्हर चांगलं तंदुरुस्त व्हायला फायदा होईल. तसंच सेब किंवा ज्याला आपण सफरचंद म्हणतो, ॲपल, याचा पण फायदा लिव्हर चांगलं करायचं, हे फळच आहे. आणि आपण सांगितलं की फळांच्यामध्ये या सेबमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण हे जरा जास्त असतं, म्हणून आपण काय म्हणत असतात, an apple every day keeps the doctor away, म्हणजे डॉक्टरांना दूर ठेवतं एक जर सफरचंद दररोज खाल्लं तर असं म्हणतात, म्हणून त्याचा उल्लेख इथे करावा लागतो. तसंच दालचिनी, हे दालचिनी सुद्धाच इतका चांगला घटक आहे लिव्हरमधलं विषारी घटक काढून टाकण्याकरता आणि लिव्हरला तंदुरुस्त ठेवण्याकरता. कशाही स्वरूपाने त्याची पावडर करून किंवा तुकडा असतो तो सगळा तरी पण त्याचा चालू शकतो. तसंच आंबवलेले पदार्थ हे लिव्हरसाठी खूप चांगले असतात. आंबवलेले पदार्थ आपण म्हणलं किंवा ते आतड्यामधले जाऊन आतमध्ये जाऊन ते काय करतात, तुमच्या आतल्या ज्या फ्लोरा असतात चांगल्या मदत करणाऱ्या बॅक्टेरिया त्या वाढवत असतात. म्हणून दही असेल, योगर्ट असेल किंवा आंबवलेले कुठले पदार्थ असतील ते पण यासाठी चांगले आहेत. आणि बेरीज, ज्या स्ट्रॉबेरीज असतील, ब्लॅकबेरीज असतील, ब्लूबेरीज असतील किंवा अशा प्रकारची जी फळं असतील ही पण फळं तुम्ही घेतली तर लिव्हर चांगल्या प्रकारे निरोगी राहायला मदत होते. सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आहार योग्य प्रकारानं घेणं आणि नियमित व्यायाम करणं. हे जर तुम्ही केलं तर लिव्हर खराब होण्याची शक्यता जास्त राहणार नाही. आणि त्यासोबत जे संतुलित आहार किंवा जे आपण चुका सांगितल्या त्या चुका सगळ्या टाळल्या पाहिजेत. जास्त गोड नाही खाल्लं पाहिजे, तळलेलं नाही जास्त खाल्लं पाहिजे, तसंच व्यायामाचा अभाव नाही केला पाहिजे, आहार हा आरोग्यासाठीचा संतुलित आहार घेतला पाहिजे, तसंच हे व्यसनांच्या आहारी नाही गेलं पाहिजे. आणि तुमची दैनंदिनी जी आहे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंतची ही दैनंदिनी तुम्ही आरोग्यदायी चांगली ठेवली पाहिजे. हे जर सगळं केलं तर लिव्हर अजिबात खराब होणार नाही.
तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.